नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आज नवरात्री उत्सव सुरू होतोय. आई तुळजाभवानी असेल, सप्तशृंगी माता च्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की सातत्याच्या पावसामध्ये शेतकऱ्यांना गेल्या दोन दिवसापासून बाजारभावामध्ये वाढ होतीये, उत्साह वाढलेला आहे, परंतु सततच्या पावसात आपल्याला येणारा जैविक करपा, जीवाणूजन्य करपा आणि त्याचप्रमाणे बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जीवाणूजन्य कर्म करपा आणि फळावर येणारे ठिपके आणि गेरवा या रोगाचं नियंत्रण करताना कोणत्या नंबर वन टिप्स वापरल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी सुरू झालेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत आणि पुढच्या काही दिवसामध्ये सातत्याने येणारा अवकाळी पाऊस, राहणारा ढगाळ हवामान, त्याचप्रमाणे दव आणि धुकं यामध्ये आपल्याला जीवाणूजन्य करपा आणि तो आल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी हे जे जांभळट पानं दिसत आहे, हा जो जांभळा करपा आहे याच्यावर देखील नियंत्रण आणता आलं पाहिजे. खाली आपण जर बघितलं तर हा जीवाणूजन्य करपा आहे, हा वरती येऊ न देता ह्या फळाचं चांगल्या पद्धतीनं जर बघितलं आपण तर फळाची किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे. प्लॉट सुरू झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शरद गेनूजी निकम, वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार, तालुका, जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव दोनशे दहा पंचेचाळीस तीनशे एकोणावीस.
आपल्याला डॉक्टर किसानची माहिती कुठून मिळाली होती?
यूट्यूबवरून.
यूट्यूबवरून.
हं.
आणि प्रत्यक्षात वेळापत्रक घेतल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
काय नाही, कमी खर्चात, अं, कमी हात म्हणजे कमी पैशाचे हात होते.
अच्छा, म्हणजे जे फवारणीचं नियोजन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन, ह्याचा खर्च कमी येतो आणि कमी खर्च येऊन उत्पादनात वाढ झालेली वाटते का तुम्हाला?
हां हां, कमी येतो. हा, दिसतंय, सेटिंगचं दिसतंय झालेलं.
दिसतंय.
हं.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की या वर्षी लागवडीपासून सातत्याने पाऊस सुरू आहे, त्या पावसात प्लॉट तुमचा टिकून राहिला का?
हा, पाऊस टिकून राहिला आहे.
अजून पुढं आता म्हणजे बाजार तुमचा बऱ्यापैकी एक साधारणतः मी सांगितलं होतं मित्रांनो, बाजारभावाचा व्हिडिओ मी देईलच, पण एक साधारणतः पंधरा ते वीस सप्टेंबरला पंचवीस ते तीस रुपये किलो दर होईल आणि तो शंभर टक्के सतरा अठरा रुपयेपासून वीस बावीस रुपयापर्यंत काल झाला. आज त्याच्यामध्ये दोन तीन रुपयांनी परत वाढ होईल. हळूहळू त्या ठिकाणी साधारणतः तीस रुपये किलोपर्यंत दर शंभर टक्के होतील. पण हे होत असताना आपले प्लॉट पण त्या ठिकाणी चांगले राहिले पाहिजे. आपल्याकडे जीवाणूजन्य करपा असेल किंवा या सततच्या पावसामध्ये दुपारून येणारा अवकाळी पाऊस बागे म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये किंवा टोमॅटोच्या प्लॉटमध्ये दलदल वाढता कामा नये, तिथं वापसा कंडिशन चांगली राहिली पाहिजे. आणि त्याच दरम्यान आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन, ज्या नंबर वन टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे, दिवसाआड तीन फवारण्या घ्यायच्या आहे. जर प्लॉट टिकवायचा असेल, पहिला दुसरा तिसरा चौथा तोडा झाला असेल किंवा पहिला तोडा येतोय आणि या सततच्या ढगाळ हवामानामध्ये पडणाऱ्या दवधुक्यामध्ये येणाऱ्या पावसामध्ये आपल्याला तीन फवारण्या कोणत्या करायच्या, त्यामधली पहिली फवारणी तुम्हाला करायची. जर असे पानं दिसत असतील, हे असे पानं दिसत असतील जांभळट कलरचे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये असा करपा तुमच्याकडे असेल, फळावर कुठलाही डाग नाही, त्यावेळेस तुम्हाला घ्यायचे दोनशे लिटरला मॅग्नीज शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम. त्याच्यात सिलिकॉन युक्त स्प्रेडर पी डबल एस अकरा बावीस पन्नास मिली तुम्ही घेऊ शकतात, कुठलंही चांगलं स्प्रेडर घेऊ शकतात. ही फवारणी सकाळी ढगाळ हवामान असेल, दव धुकं पडलेलं असेल, पानं थोडेफार ओले असतील, सकाळी दहा साडेदहाच्या आत करून घ्यायची. एक दिवस गॅप द्यायचा आहे, त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची त्या ठिकाणी. पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला नेटिओ दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यानंतर परत एक दिवस गॅप जाऊ द्यायचा आहे. फळांना देठावर चिरा जाता कामा नये, फळांना तडा जाता कामा नये, फळावर स्क्रॅचेस येता कामा नये. त्यासाठी तुम्हाला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम या तीन फवारण्या सातत्याने दिवसाआड जर तुम्ही घेतल्या, खूपच तुम्हाला जर त्या ठिकाणी प्लॉट सेटिंगला आहे, प्लॉट सुरू व्हायला पंधरा दिवस बाकी आहे, जर सकाळी बारा एक दोन वाजेपर्यंत सूर्यप्रकाश मिळतो त्यावेळेस तुम्ही दोनशे लिटरला ॲमिस्टार टॉप दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घेऊ शकतात. जर तुमच्याकडे नागाळीचा प्रादुर्भाव आहे, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, करपा आहे, त्यावेळेस जर सूर्यप्रकाश असेल तर ओरेंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पहिला दुसरा तोडा आहे, तुमच्याकडे तिरंग्याचं प्रमाण जाणवायला सुरुवात होत असेल, पहिल्याच तोड्याला तुम्हाला जर दहा बारा कॅरेट मिळत आहे, त्याच्यामध्ये एखादा अर्धा कॅरेट किंवा एक दहा पाच किलो माल तुमचा त्या ठिकाणी तिरंग्या टाईप दिसत असेल तर तिथं एकरी एक लिटर शुगर स्टार पाच किलो पी एम एस या खताची मात्रा तुम्हाला देऊन घ्यायची. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, वरती शेंडा देखील सुरू राहिला पाहिजे, त्या शेंड्याला तुम्हाला फळ देखील मिळालं पाहिजे. मग अशा वेळेस आपण काय अन्नद्रव्य व्यवस्थापन तिसऱ्या चौथ्या पाचव्या तोड्याला केलं पाहिजे. तिथं तुम्हाला पाचव्या सहाव्या तोडा ज्याचा झालेला आहे त्याला शेंडा पाहिजे, फळाची फुगवण झाली पाहिजे आणि पत्ती टिकली पाहिजे. तिथं काय फवारणी करायची आणि काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं. तत्पूर्वी परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. निकम साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही जुने बागायतदार आहात, वडनेर भैरव सारखं गाव म्हणजे द्राक्षामध्ये अगदी बांगलादेशपर्यंत त्या वडनेरची ओळख आहे. पण एक प्रश्न तुम्हाला विचारतो की डॉक्टर किसानचं खरोखर मार्गदर्शन मोबाईलवर वेळापत्रक येऊन आज तुमचा प्लॉट सुरू झालाय, काय वाटलं ते वेळापत्रक वापरून तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
काही अडचण नाही बा वेळापत्रक म्हणजे मोबाईलवरती येतं आहे, पण मग काही अडचण येत नाही प्लॉटवरती असं.
चौथ्या दिवशी
हां, चौथ्या दिवशी स्प्रे आहे मुळं म्हणजे.
चौथ्या दिवशी स्प्रे येतो, एक आठ दिवसाला ड्रिपचं ॲप्लिकेशन येतं, म्हणजे दोन महिन्यात तीन चार ड्रिपचे ॲप्लिकेशन येतात आणि साधारणतः एक दहा ते बारा फवारण्या प्लॉट चालू होईपर्यंत येतात.
हां. हम्म. एक आठ दिवसात. हो. हो हो.
आणि प्लॉट चालू झाल्यानंतर देखील फवारण्या चालू ठेवायचं नियोजन जर आपण ठेवलं तर प्लॉट शेवटपर्यंत क्वालिटी माल आपल्याला देत राहील. म्हणूनच आजच्या नंबर वन टिप्स होत्या. परत एकदा तुम्हाला सांगतो, पाचवा सहावा तोडा झाला, शेंडा पण सुरू ठेवायचा आहे आणि राहिलेल्या फळाची फुगवण सातव्या आठव्या नवव्या दहाव्या अकराव्या बाराव्या तेराव्या तोड्यापर्यंत तशीच ठेवायची क्वालिटी माल. त्यासाठी चौथा पाचवा तोडा झाल्यानंतर एकरी पाच litre four stroke master root kit एक नग गुळ तीन किलो हे ॲप्लिकेशन देऊन सहाव्या दिवशी तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो दहा चाळीस चाळीस. ज्या शेतकऱ्यांची डिमांड आहे की प्लॉटचे आठ नऊ दहा तोडे झाले शेंडा निघत नाही त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के हे दोन ॲप्लिकेशन दिले तर शेंडा मिळेल. आणि दोन फवारण्या कोणत्या करायच्या, त्यामधली पहिली फवारणी अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत झेडेलेक्स हे कीटकनाशक अडीचशे एम एल. आणि चौथ्या दिवशी पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला नेचर प्रॉफिट नेचर प्रॉफिट घ्यायचं आहे दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम अशी एक फवारणी जर तुम्ही केली तर जे सहा सात तोडे झालेले प्लॉट आहे ते देखील फ्रेश होतील. या दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि दोन फवारण्या तुम्हाला तिथं नागाळीचं आगमन होणार नाही, नवीन शेंडा चांगला निघेल. फुलांची संख्या वाढवण्यासाठी परत एकदा मी पुढचा व्हिडिओ देईलच. आजच्या नंबर वन टिप्स तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्या आणि खरोखर या नवरात्र उत्सवाच्या सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देताना असाच बाजारभाव चांगला टिकून राहो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.